यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. udhhav thackeray यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडणार आहे. संध्याकाळी चार वाजता मातोश्रीवरती हा पक्षप्रवेश पार पडेल. chandrahar patil उद्या ठाकरेंच्या सेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं कळतंय. मातोश्रीवरती उद्या दुपारी चार वाजता हा संपूर्ण पक्षप्रवेश पार पडेल. udhhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार असल्याचं कळतंय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी विक्रांत यांच्याकडून. विक्रांत, chandrahar patil जे आहेत ते udhhav thackeray यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार असल्याचं कळतंय, काय अधिकची अपडेट?
गार्गी, खरं तर chandrahar patil यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी फेसबुकवर पोस्ट करत असं म्हटलं होतं की मी लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे, मात्र कोणत्या पक्षाकडून लढायची हे अद्याप निश्चित नाहीये.
जी बर
त्यानंतर वंचितकडून chandrahar patil महाविकास आघाडीने सांगलीचा उमेदवार बनवावा अशा प्रकारची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर chandrahar patil यांनी udhhav thackeray यांची मातोश्री निवासस्थानावर येऊन भेट घेतली होती आणि त्यानंतर या ज्या चर्चा आहेत त्या चर्चांना खरं तर जोर मिळाला होता की ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाविकास आघाडीकडून chandrahar patil जे आहेत ते सांगली लोकसभेची निवडणूक लढतील. मात्र यामध्ये व्यत्यय असा होता की काँग्रेसचे जे मूळचे सांगली लोकसभेचे उमेदवार आहेत विशाल पाटील यांनी तयारी आधीपासूनच सुरू केलेली होती आणि मग त्यांच्या नाराजीचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला होता.
जी जी हम्म
मात्र आता अशी माहिती मिळते की chandrahar patil हे उद्या संध्याकाळी चार वाजता ठाकरेंच्या udhhav thackeray उपस्थितीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांच्याच निवासस्थानी मातोश्री इथे पक्षप्रवेश करतील आणि त्यानंतर त्यांना तिकीट मिळाल्याचं सुद्धा जाहीर होऊ शकतं अशी सुद्धा खात्रीलायक माहिती आहे ती मिळते.
हम्म हम्म जी
त्याच्यामुळे आता जर chandrahar पाटलांना सांगलीतून लोकसभेचं तिकीट मिळालं तर मग विशाल पाटील कोणती भूमिका घेतात, काँग्रेस कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म जी जी
कारण नाना पटोले यांनी मागेच बोलताना असं म्हटलं होतं की सांगलीची जागा ही काँग्रेसच लढवणार.
हम्म
मात्र आता जर chandrahar पाटलांना ठाकरेंच्या शिवसेनेने तिकीट दिलं तर त्याचे परिणाम हे महाविकास आघाडीवर सुद्धा झालेले पाहायला मिळू शकतात.
हम्म हम्म
गार्गी.
नक्कीच विक्रांत, पुढची समीकरणं, राजकीय समीकरणं पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि या पक्षप्रवेशाकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. अधिक अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.